नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी.
नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. आज आपण भोकरदन न्यायालयासमोर आहे आणि सुभानपूरचं जे प्रकरण जे घडलं होतं तर त्या प्रकरणासंदर्भामध्ये आज आपल्यासोबत ॲडव्होकेट रमेशभाई खंडागळे साहेब आहेत आणि यांच्यासोबत सुभानपूर या ठिकाणी काही कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याकडे जाऊया. लाईव्ह आपण या ठिकाणाहून दृश्य दाखवत आहे. अ, नेमकं आपण आता हे सुभानपूर प्रकरण जे आहे या प्रकरणात आपण काय जामीन घेतलात का?
हा जामीन आमचा मंजूर झाला आहे. सगळी ऑर्डर झाली आहे. सगळे आता फक्त त्यांना रिलीफ करण्यासाठी ती जी ऑर्डर लागते ती घेऊन जायची आहे आणि ती दिली की आमची माणसं बाहेर पडणार आहे.
अच्छा.
आमच्या माणसावर आरोप असा होता की यांनी हातात दंडे, शिगा आणि असं हत्यारं घेऊन आमच्या घरात प्रवेश केला आहे आणि आमचं सोनं लुटलं, आमचे पैसा लुटला, आमची म्हणजे पैसे घेतलेत. परंतु हा सगळा आरोप अत्यंत खोटा आहे आणि खरी परिस्थिती अशी आहे की शिवाजी महाराजांचा जो पुतळा आहे तो पुतळा त्या जा आमच्या जागेवर बसवण्यासाठी ह्या मंडळीनं आग्रह केला होता आणि आमच्या मंडळीनं सांगितलं की बा तुम्ही शिवाजी महाराजांना आमचा विरोध असण्याचं काही कारणच नाही की शिवाजी महाराजांना आमचाही बाप गुरु मानतो आणि म्हणून बाबासाहेबांनी आम्हाला जे सांगितलं ते आम्ही तंतोतंत म्हणजे अंमलात आणतो आणि म्हणून शिवाजी महाराजांना आमचा विरोध नाही. आमचा विरोध आहे की आमची जी विहाराची जागा आहे ह्या विहाराच्या जागेवर सोडून तुम्ही बाजूला करा, म्हणजे आम्हालाही बाबासाहेबांचा जर पुतळा पुढे बसवायचा असेल तर आम्ही बसू शकतो. आणि म्हणून ह्या मंडळीनं त्यांना आग्रह धरला. ही जवळजवळ एक वर्ष ही गोष्ट चालली. त्याच्यामध्ये पोलिसांनी पुढाकार घेतला, प्रशासनाने पुढाकार घेतला, परंतु ती माणसं जिद्दीला पेटली होती आणि त्यांनी नंतर हे प्रकरण जे आहे हे प्रकरण आपल्या प्रिष्ठेचं केलं, जिद्दीचं केलं, नाही आम्ही पुतळा इथंच बसवणार. आणि मग हे म्हटलं की बघ कसं बसवायचं बसवा तुम्ही, तुमची ताकद आहे, तुमची इथं लोकसंख्या जास्त आहे. आणि म्हणून त्यांनी तो रात्री बसवला आणि रात्री बसवल्याच्या नंतर त्यांना जे जे सी बी आणलं होतं ते जे सी बी बौद्धवाड्यात नेलं आणि तिथं त्या जे सी बीचा आवाज ऐकल्याच्या नंतर लेकरं बाळं जे आहेत ते उठून उभे राह तटातट उठले आणि पाहिलं की हे काय भानगड आहे. आणि म्हणून हे पाहिलं तर ह्या आमच्या बाईनं, ही हिचं नाव अ, शारदा अ,
राजू खरा
शारदा राजू खरात हिनं सांगितलं की हे काय लावलं तुम्ही, रात्रीचे बेरात्रीचे तुम्ही आलात हे कशासाठी? आणि म्हणून यांचा तिथं वाद झाला आणि ह्या बाईलाही त्यांनी मारलं. आणि अर्ध्या रात्री जवळजवळ तिथं म्हणजे दहा आणि अकरा म्हणजे शहर खेड्यामध्ये रात्रच होती ही. आणि म्हणून अशा विपरीत परिस्थितीमध्ये त्या मंडळीनं आमच्यावर हल्ला केला आणि आजही आम्ही बहिष्कृत आहोत. तिथं आमच्याकडे पाहिल्या जात नाही, आमच्याशी बोलल्या जात नाही. आज काही मंडळी भेटली तर त्यांनी सांगितलं की तुम्ही जे केलं ते अत्यंत वाईट केलं, आता त्याच्यामुळं आम्हाला तुमच्याशी बोलता येत नाही आणि काहीच म्हणता करता येत नाही. म्हणजे इथपर्यंत तिथली परिस्थिती आहे. आणि ही परिस्थिती आम्ही एस पीला, त्याच्यानंतर समाज कल्याण आणि त्याच्यानंतर जिल्हा अधिकारी यांच्याही कानावर टाकलेली, यांच्याकडे अर्ज फाटे आम्ही केले आहेत. आणि याच्यानंतर आम्ही लावून धरणार आहोत की आमची जी केस आहे ही खोटी केस, हिची शहानिशा व्हावी आणि आमच्या लोकांवरची जी खोटी केस आहे ती काढून टाकण्यात यावी. आणि तसं प्रोव्हिजन आहे कायद्यामध्ये, त्याला बी फायनल म्हणतात, ते बी फायनल ते करू शकतात, परंतु त्यांनी ते केलं पाहिजे अशी आमची त्यांना विनंती राहील. आणि म्हणून आम्ही त्याचा पाठलाग करणार आहोत आणि आज आमची माणसं सुटतील.
ऑर्डर भेटली आपल्याला न्यायालयातून?
हा, न्यायालयातून ऑर्डर भेटली आम्हाला. याच्यामध्ये आमचे वकील साहेब तायडे साहेब, त्याच्यानंतर आमचे जाधव साहेब, त्याच्यानंतर तारे साहेब आणि हे आमचे वकील पटेकर, ह्या सगळ्या मंडळींना अत्यंत मेहनत घेतली आणि त्यांनी आपलं कौशल्यपणाला लावलं आणि त्यांनी ते सगळं तिथून हे करून घेतली आहे. आणि आमचा जो जामीन आहे तो आता आमचा जर समजा जेल प्रशासनानं मान्य केला तर आजच सुटतील, नाही तर उद्या परवा सुटतील.
ऑर्डर झालेली आहे, पण सुटणार, शंभर टक्के सुटणार.
ऑर्डर झाली, हां, हे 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 तायडे साहेब.
तारडे सर, आपले काय मत आहे याच्यावर?
जय भीम.
जय भीम.
माझ्या सरकारला हे सांगणे आहे की सुभानपूरमधील जी घटना घडली ही दुर्दैवी घटना घडली, जातीय व्यवस्थेतून घटना घडलेली आहे. मी एस पी साहेबांनाच परत एक पत्र देऊन, निवेदन देऊन त्यांना सांगितलं, कलेक्टरला पत्र दिलं आहे आणि पी आयसोबत पण बोललो की आतापर्यंत कुठलाही हानी झाली नाही, जीवितहानी. तुम्ही जर वेळीच दखल नाही घेतली तर दंगा बी होऊ शकतो आणि गोरगरिबांचं नुकसान होऊ शकतो. गेल्या एक महिन्यापासून गोरगरीब आहेत, हे हातावर मजुरी करणारे लोक आहेत, यांना तुम्ही न्याय द्या. न्याय देत नसाल तर मग आम्हाला दुसरा पर्याय मंत्रालयामध्ये मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्याला भेटून तुमची विरोधात तक्रार करणार येईल, असं मी त्यांना निवेदनाद्वारे सांगितलं. मी ॲडव्होकेट रवी तायडे फ्रॉम औरंगाबाद.
अं, आपलं काय नाव?
माझं नाव आहे शारदा राजू खरात. माझं सर्वांना नमस्कार, जय भीम. आमचं एवढं म्हणणं आहे की जे आमचे लेकरं आहेत त्या लेकराला बिन गुन्हे दाखल त्यांच्यावर आरोप केलेले हे सगळे खोटे आरोप आहेत आणि त्यांनीच आमच्यावर हमला केला. आमच्या लहान लहान लेकराचं शिक्षणवाल्या लेकराचं नावं टाकलेत. आमच्या लेकरं घरी नसताना त्यांचे नावं टाकलेत. सरकारला हीच विनंती आमच्यावाली की त्यांनी छानबीन करून सनी या आमच्या लेकराचे आमचे नावं काढून टाकाव, ही आमची त्यांना विनंती आहे.
बरं, तुमचं जे प्रकरण आहे हे बुद्ध विहारासमोर जे बाबा शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा अ, बसवण्यात आला रातोरात, तर त्या अगोदर सहा महिन्यापासून का चार महिन्यापासून त्या ठिकाणी पोलीसवाले त्या ठिकाणी होते बंदोबस्तसाठी, तर ते त्या दिवशी होते का?
त्या दिवशी ते सांगत होते की आमच्या पोलीसवाल्याचं दुखतंय, पण यांच्या मनामध्ये काय होतं हे आम्हाला माहिती नव्हतं. पण त्या दिवशी रात्रीचा जेव्हा रात्री पुतळा बसवला त्या दिवशी गावामध्ये पोलीसवाले नव्हते.
त्या पोलिसांचं तुम्हाला नाव सांगता येईल का एखाद्याचं तरी?
त्या पोलीसवाल्याचं आम्हाला नाव नाही सांगितलं जाऊ शकत, कारण की ते नवीनच होते, पण त्या दिवशी ते नव्हतेच गावामध्ये.
अ, आपल्यासोबत अ, नत्थू खरात आहे, सुभानपूरचे ते काय त्या ठिकाणचे कार्यकर्ते आहेत. आणि अ, नेमकं त्या त्या दिवशी जे जे सी बी आलो होतं तुमच्या गावामध्ये बुद्ध विहारासमोर आणि त्यांनी जो बाबासाहेब म्हणजे अ, शिवाजी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा त्या ठिकाणी बसवला, तर हे तुम्हाला कसं समजलं?
मी मी नत्तो भावराव खरात, राहणार सुभानपूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मी त्या दिवशी मध्यरात्रीना कमीत कमी दीड ते पाऊण दोनच्या टायमाला मी मला जाग आली आणि त्या जाग जाग झाल्यानंतर मला अक्षरशः असं वाटलं की गावामध्ये अंधार कसं कसल्यामुळे पडला आहे. मी बाहेर येऊन बघताच मला फक्त वेल्डिंगचा आवाज आला. वेल्डिंगचा आवाज येताच मी मला वाटलं की शिवाजी महाराजांचा पुतळा वरती बसवलेला आहे. त्याच्यानंतर मी पी आयला फोन केला, पी आयने माझा फोन घेतला नाही. नंतर मी गुप्त अधिकारी पिंपळकर साहेब यांना फोन केल्यानंतर त्यांनी फोन केल्यानंतर त्यांना फोन केला आणि त्याच्यानंतर दोन मिनिटामध्ये लगेच तिथून गाड्या पळायला लागल्या. गाड्या पळाल्यानंतर मी काय केलं, दलित वस्तीमध्ये आमचे जे कार्यकर्ते राहणारे त्यांना फोन केला. तिथं फोन केल्याच्यानंतर ती मशीन तिथून गाडी येतानाच त्यांनी आवाज ऐकताच त्यांनी ते क्रेन मशीन जे होतं ते आमच्या दलित वस्तीमध्ये त्यांनी क्रॅश केलं. क्रॅश केल्यानंतर आम्हाला सबूत सापडला की हे मशीन शिवाजी महाराज पुतळा बसवण्याकरता आमच्या गावामध्ये आलेला होता. त्याच्यानंतर आम्हाला कोणीतरी गावामध्ये फोन करून त्यांनी लाईट बंद करून लाईट बंद केल्यानंतर पूर्ण गावकरी आमच्यावर अटॅक करण्याकरता दलित वस्तीमध्ये आलेत आणि त्यांनी दगड दगड दगडाने मारहाण करून आमच्यावर अटॅक केला.
किती लोकांवर मार लागला होता?
सहा सात लोकांना मार लागला सर.
बर, त्याच्यानंतर पुढं काय केलं तुम्ही?
पुढे नंतर त्या पोलीस प्रशासन असताना पोलीस प्रशासन तिथं असतानाही ही घटना घडली. ही खूप दुःखद घटना आहे आणि पोलीस प्रशासनाने परत आणखीन आमच्यावर गुन्हे दाखल केलेत आणि त्यांच्यावर दबाव येऊन त्यांनी त्यांचे गुन्हे मागे घेऊन आणि आज रोजी आमचे गुन्हे पहिले दाखल असतानाही आज रोजी आम्हीच आमचेच लोक उशिरा सुटत आहेत. हे प्रशासनावर याचं लक्ष ठेवावं ही माझी विनंती आहे. तसेच न्यायालयाला असं म्हणणं आहे माझं की तुम्ही पुरेपूर गोष्ट ऐकल्याशिवाय आणि पूर्ण आमचं ऐकल्याशिवाय पूर्ण पुढची तयारी करू नये ही माझी विनंती आहे. जय भीम, जय भारत.
आणि आज बहिष्काराचं स्वरूप असं आहे की आज आमची शेती पडीत पडीक आहे, आम्हाला पेरता येत नाही, कारण ते आम्हाला कोणत्याच प्रकारची ते मद मदत करू शकत नाहीत, अवजारं देऊ शकत नाहीत किंवा कोणत्याही प्रकारचा म्हणजे जे शेतामध्ये लागतंय ते देऊ शकत नाहीत आणि त्यामुळं आमची शेती आज तशी म्हणजे पडीक आहे आणि त्यामुळे सुद्धा आज आम्ही परेशान आहोत. एक तर पहिलं की बारिशमध्ये अशा पद्धतीनं सगळं नुकसान झालंय आणि त्याच्यानंतर आता पुन्हा ह्या लोकांच्या बहिष्कारामुळे आमची शेती पडीक आहे आणि ह्या ह्या परिस्थितीमध्ये शासनाने विशेषतः महसूल शासनाने ह्यामध्ये लक्ष द्यावं आणि ते आम्हाला काय नुकसान भरपाई ते देऊ शकतात ते द्यावी आणि आमची शेती पेरून द्यावी अशी आम्ही मागणी करत आहोत.
आत्ताच आपल्यासोबत रमेशभाई खंडागळे साहेब, तुम्ही बोल ना, आपल्यासोबत ॲडव्होकेट साहेब आहेत. सर आप एक मिनिट एक मिनिट आपली काय प्रतिक्रिया याच्याबद्दल?
मी मी ॲडव्होकेट अरुण पट्टेकर. जे हे सुभानपूरमध्ये जातीयतेतून समजा जे प्रकरण घडलेलं आहे हे अतिशय भयान भया भयानक परिस्थितीमध्ये वातावरणात घडलेलं आहे. यानं समाज भिलेला आहे, भीतीपोटी जगत आहे आणि आम्ही औरंगाबाद वकील संघ हा त्याच्या पाठीशी नेहमी सदैव त्यांचा पाठपुरावा करत राहू आणि शासनाने त्यांना तात्काळ मदत करावी. अट्रॉसिटी प्रकरणाची जे काही मदत असेल शासनाने ती तात्काळ करावी.
जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलला आज या सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आपला प्रतिक्रिया दिलेला आहे. पण या ठिकाणी जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल भोकरदन न्यायालयासमोरून लाईव्ह आहे. या ठिकाणी सगळं सर्व दृश्य आपण या ठिकाणी दाखवत आहे. आणि या ठिकाणी काही दिवसापूर्वी महादेव प्रकरण म्हणजे अनवा प्रकरण ज्या प्रकारे घडलं होतं, या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज जाफराबाद रोड या ठिकाणी जी सभा बिना परवानगीची घेण्यात आली होती, त्या ठिकाणी मी लेखी पत्र देऊन किरण बिडवे पोलीस ठाणे भोकरदन यांना पत्र देऊन त्यांना माहिती मागितलेली होती आणि त्याच प्रकरणा प्रकरणामध्ये मला कुठल्याही प्रकारची माहिती भेटली नाही. आणि तशीच दोन मिनिटांमध्ये या ठिकाणी जे आता आपल्या भोकरदनमध्ये हा, या भोकरदनमध्ये अ, जो प्रकार सुभानपूरमध्ये घडलेला आहे तर त्या ठिकाणचं जे पोलीस प्रशासन होतं त्यांनी हे आमचा असा आरोप आहे का ह्या ठिकाणचं पोलीस प्रशासन हे पैसे घेऊन घेवाण देवाण करून त्या ठिकाणी त्यांना फरार केलं आणि म्हणून त्या ठिकाणी ही घटना घडत आहे.
ते सर आहे.
या ठिकाणी आपण लाईव्ह दृश्य या ठिकाणी पाहत आहे.
ॲडव्होकेट जाधव,
आपल्यासोबत आपल्यासोबत आता ॲडव्होकेट विजय जाधव सर आहेत आणि आपण यांची प्रतिक्रिया घेणार आहे की नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
विजय जाधव.
सर, आपली काय प्रतिक्रिया आहे याच्याबद्दल?
मी ही घटना एकोणवीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी घडली होती. त्यावेळेस आम्ही भोकरदन पोलीस स्टेशन येथे जाऊन भेट दिली असता अ, परिस्थिती अत्यंत गंभीर होती. ज्यावेळेस आम्ही गुन्हा दाखल करण्यासाठी तिथं गेलो तर सकाळी अकरा वाजता तर रात्रीचे एक वाजता त्यांनी तो गुन्हा दाखल केला आणि पी पी आयवरती एवढा दबाव होता आणि तिथे इतकं जमा जमा झाला होता, कमीत कमी चार ते पाच हजार लोक त्या पोलीस स्टेशनला जमा झालेले होते. शेवटी गुन्हा दाखल केला अट्रॉसिटी ॲक्टप्रमाणे. त्याच्यामध्ये जवळपास आठ ते दहा आरोपींना अरेस्ट केलं. बाकीचे आरोपी अजूनही मोकाट आहेत, त्यांनाही त्वरित अटक करण्यात यावी अशी आमची विनंती आहे. आणि संबंधित गावामध्ये जे लोक थांब जे लोक भयभीत झालेले आहे त्यांना त्या ठिकाणी पोस्त करावं व त्यांना सुरक्षा द्यावी अशी माझी मागणी आहे.
या ठिकाणी आत्ताच आपल्याला अ, सरांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे आणि जे मोकाट आरोपी आहेत या मोकाट आरोपीला तात्काळ त्यांनी अरेस्ट केलं पाहिजे अशी सगळ्यांची मागणी आहे. आणि या ठिकाणी जे संगनमत करून जे पोलीस जे प्रशासन आहे हे राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करत आहे आणि ह्या राजकीय पुढाऱ्यांच्या दबावाखाली काम करत असल्यामुळे ह्या भोकरदन शहरामध्ये आणि भोकरदन तालुक्यामध्ये हा मागासवर्गीय समाज म्हणजे दलितावर हा मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे आणि हा अन्याय थांबवायचा असेल तर या ठिकाणी आपले ॲडव्होकेट साहेब आहेत आणि या ठिकाणी सामाजिक संघटनेच्या माध्यमातून या सुभानपूरच्या कार्यकर्त्यांना आणि त्या गावाला पूर्णपणे पाठिंबा राहील याची ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. प्रकाश रोडकर, जनतेचा आवाज मराठी चॅनल मुख्य संपादक. पाहूया पुढच्या भागात या आरोपीवर कारवाई होणार का, मोकाट आरोपीवर धरणार का, काय होणार ते आणि बी फायनल जे मॅटर आहे हे बी फायनल होणार आहे का, हे खंडागळे सरांच्या माध्यमातून आपण ऐकलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहणार. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.